बनावट फेसबुक अकाउंटच्या चौकशीला कंटाळून पुणे येथील सुजित प्रधान या युवकाने आत्महत्या केली आहे. या केसमध्ये सुजितचा भाऊ रणजित प्रधान याने आपण बनावट आयडी बनवणार असल्याची कबुली दिली आहे. पुणे येथे कॉलेजमधील तरुणीचं बनावट फेसबुक अकाउंट प्रकरणी सुरू असलेल्या पोलीस चौकशीला कंटाळून पुण्यातील एका तरुणाने आत्महत्या केली आहे. सुजित प्रधान असं या आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. तरुणीचं बनावट फेसबुक अकाउंट उघडल्याप्रकरणी सुजित प्रधान विरोधात सायबर गुन्हे शाखेकडे तक्रार दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी सुरू असलेल्या चौकशीला कंटाळून सुजितने बारा जानेवारीला पोलीस आयुक्तालयाच्या इमारतीवरून उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला. गच्चीवरून उडी मारल्यानंतर हा तरुण वायरमध्ये अडकून गुन्हे शाखेच्या कार्यालयासमोर पडला. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या सुजितवर पुण्यातच खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र त्याचा उपचारादरम्यान दिनांक वीस जानेवारी रोजी मृत्यू झाला. बनावट फेसबुक अकाउंट प्रकरणी पोलिसांनी रणजित आणि त्याचा भाऊ सुजितला चौकशीसाठी सायबर सेलमध्ये बोलवलं होतं. तर तक्रारदार तरुणीही यावेळी येथे होती. सुजितच्या भावानेच हे अकाउंट बनवल्याची कबुली त्यांनी दिली अशी माहिती.